R T E right to education अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली असून पालकही आपल्या पाल्याचा प्रवेश घेण्यासाठी पुढे सरसावले आहेत. अशातच शिक्षण विभागाने अर्ज भरताना अधिक दक्ष राहण्याचे आवाहन केले आहे. त्यामध्ये एका पाल्या एका पाल्याने जर दोन वेळा अर्ज केलेला असेल तर तो थेट प्रवेश प्रक्रियेतून बाद करण्यात येणार आहे. त्यामुळे पालकांना एकदाच प्रवेश अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे पालकांना अधिक तत्परतेने आणि दक्ष राहून अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. दरम्यान आर टी ईची ऑनलाईन प्रवेश अर्ज प्रक्रिया दिनांक चौदा जानेवारीपासून सुरू झाली आहे. त्यामुळे अर्ज करताना पालकांना विशेषतः राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता व गुगल लोकेशन तपासून पाहावे लागणार आहे. अर्ज चुकल्यास डिलीट करा अन्यथा. समजा आपल्या पाल्याचा अर्ज चुकला तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा लागेल आणि नव्याने अर्ज प्रक्रिया करावी लागणार आहे. चुकीचा अर्ज सबमिट झाल्यास तो बाद केला जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे पहिला अर्ज चुकला आणि म्हणून दुसरा अर्ज सबमिट केला हा प्रकार ग्राह्य धरला जाणार नसल्याचे पालकांनी अर्ज काळजीपूर्वक भरून तपासून मगच सबमिट करावे ही विनंती.